नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 30 मार्च 2025, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2900 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2300 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4480 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4540 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4790 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5690 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5500 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7400 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6990 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4690 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.